Sharad Pratibha प्रतिष्ठानच्या वतीने क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला प्रशिक्षक व खेळाडूंचा शारदाई पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त शरद प्रतिभा प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीनं क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला प्रशिक्षक आणि खेळाडूंचा शारदाई पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार सन्मान सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय युवती अध्यक्ष सक्षणा सलगर यांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रीडा फेडरेशनचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते महेश गादेकर होते. दरम्यान सक्षणा सलगर यांनी सोलापूरमधील क्रीडा क्षेत्रातील खेळाडू आणि प्रशिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असून क्रीडा क्षेत्रात सोलापूर हे अग्रेसर होताना दिसत आहे. शरद प्रतिभा प्रतिष्ठान सोलापूरमध्ये अतिशय चांगलं काम करीत असून सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. क्रीडा क्षेत्रातील महिलांचा शरद पवार यांच्या आईच्या नावानं सन्मान करून अतिशय चांगला उपक्रम प्रतिष्ठाननं घेतला असल्याचं सक्षणा सलगर यांनी यावेळी सांगितलं.
तो हा कार्यक्रम आमच्या नेत्या ज्यांच्यामुळे मी घडले, आता इथे स्पोर्ट्स प्लेअर आहेत, तरुण आहेत, यंग आहेत, you are all are early eighties, sorry early twenties, सगळेजण तुम्ही विशीत आहात आणि तरुण आहात, तुम्हाला खूप ब्राईट फ्युचर आहे. तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देते. पुनश्च एकदा मी माफी मागते मला उशीर झाला म्हणून. तुमचं मन मोठं करा आणि मला माफ करून टाका. Thank you आणि खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. आणि खरंच बी अ फायटर, काहीतरी असं व्हा की लोकांनी असं बघितलं पाहिजे की कोणाची मुलगी आहे, कोणाची नात आहे, तेव्हा तुमचा अभिमान वाटला पाहिजे.
दरम्यान क्रीडा क्षेत्राच्या पाठीमागं त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच उभं राहू असं आश्वासन गादेकर यांनी बोलताना दिलं.
सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकत्र आलो, परंतु आता तुमच्यातल्या ज्या भगिनी, आपण फक्त आज महिला महिलांचा सन्मान म्हणून आपण फक्त महिलांना बोलवलंय, पण महिलांची जबाबदारी नाही, पुरुषाची आणि महिलांची दोघांची जबाबदारी आहे. पुढच्या काळात क्रीडा वाढण्यासाठी, खेळ वाढण्यासाठी, प्रत्येक खेळाला भवितव्य वाढण्यासाठी, त्याचबरोबर त्या त्या खेळाडूंचं करिअर उज्ज्वल होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून काम करायचं आहे. मी मनापासून परत ताईच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही सगळ्या इथं वेळ दिला.
यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष शंतनू साळुंखे, चंद्रकांत पवार, शशिकांत सोनटक्के, लखन गावडे, अमित मोतेवार, सुप्रिया लोमटे, डॉक्टर बाबासाहेब सुलतानपुरे, रिजवान शेख आदी उपस्थित होते.
आम्ही दरवर्षी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, सोलापूरचं नाव उंचवणाऱ्या भगिनींचा आम्ही ताईंच्या वाढदिवसानिमित्त सत्कार ठेवतो. पण यंदा महेशभाईंनी आम्हाला सांगितलं की क्रीडा क्षेत्रातील कामगिरी करणाऱ्या मुलींचा आणि प्रशिक्षकांचा सत्कार आपण करूयात, की जेणेकरून सोलापूरचं स्पोर्ट्स वाढला पाहिजे आणि मुलींना आपण महत्त्व दिल्यानंतरनं इतर पालकसुद्धा या मुलींना प्रोत्साहन मिळतंय, मग आपल्याही मुलींना त्या खेळांमध्ये आपण सहभागी सहभाग घेण्यासाठी पाठवू, एवढाच आमचा हा उद्देश होता. आणि याच माध्यमातून आम्ही football, kabaddi, cricket, swimming, धनुर्विद्या, कराटे, बॉक्सिंग, कुस्ती, ॲथलेटिक्समध्ये अशा विविध खेळांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंचा आणि प्रशिक्षकांचा सत्कार इथे आयोजित केला.
सोलापूरच्या क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय योगदान लक्षात घेऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्याच्या हेतूनं शारदाई पुरस्कारानं महिला प्रशिक्षक आणि खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं.